ज्यांच्यापासून संरक्षण हवंय तेच लांडगे ओबीसींच्या कळपात शिरले तर? लक्ष्मण हाकेंचा मराठा राज्यकर्त्यांवर हल्लाबोल. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी नाही. मनोज जरांगे यांची मागणी मान्य झाली तर महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचं आरक्षण संपलेलं असेल, असा धोक्याचा इशारा ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी दिला आहे. ओबीसी समाजाला शासनकर्त्या आणि राज्यकर्त्या जमातीपासून संरक्षण मिळावं म्हणून ओबीसींना आरक्षण देण्यात आलेलं आहे. मात्र ज्या जमातीपासून त्यांना संरक्षण मिळायला हवं ते सगळे लांडगे ओबीसींच्या कळपात घुसले तर मेंढरांचं काय होईल, असा सवाल लक्ष्मण हाके यांनी उपस्थित केला आहे. मी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भूमिकेचं मी स्वागत करतो. त्यांना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही असं सुतोवाच केलंय. पण राज्यात एकोणसाठ लाख कुणबी प्रमाणपत्र वाटली गेली असतील तर राज्यातील ओबीसी समाजाचं आरक्षण संपलेलं आहे. राज्यातील डोंगरात, गावगाड्यात ओबीसी समाज आहे, मात्र ओबीसी समाजाला एकत्र आणणं ही अवघड गोष्ट आहे. ओबीसी जागरूक असता तर आरक्षण काढून घेण्याची हिंमत कोणी केली नसती. महाराष्ट्रातील पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक समाज ओबीसी आहे. सुतार, कुंभार, परब, नाभिक, मेंढपाळ, बंजारा समाजाचं काय होणार? ओबीसी समाज बोलत नाही, रस्त्यावर उतरत नाही आणि याचा अर्थ त्यांचं आरक्षण संपवून टाकायचं का? ते मराठ्यांना देऊन टाकायचं आहे का? राज्य सरकारला झुंडशाहीची भाषा समजत नसेल तर आम्ही संघर्ष यात्रा आणि मोर्चा काढू, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय.
जाम झाले सगळं, त्यांच्यावर का कारवाई करत नाही सरकार?
हे बघा, हा सामाजिक दुजाभाव आहे. गृह विभागाकडून असेल, पोलीस प्रशासनाकडून असेल, सत्तेधारे सत्ताधाऱ्यांकडून असेल. आम्हाला हॅबिच्युअल ऑफेंडर्स ऍक्ट आता पण लागू होतो ना. गावात एखादा गुन्हा घडला की पहिल्यांदा विमुक्त जातींनाच अटक केलं जातं, उचलून आणलं जातं, मारहाण केली जाते. त्यामध्ये पारधी आहे, त्यामध्ये कडक लक्ष्मीवाला आहे, त्यामध्ये नाथपंथी डवरी गोसावी आहे, त्यामध्ये बेरड बेडर रामोशी आहे. आम्हालाच उचललं जातं ना पहिल्यांदा गावात. अठराशे अठराशे एकाहत्तरचा हॅबिच्युअल ऑफेंडर्स ऍक्ट आहे आणि तो कायदा आजही गृह विभागाला आहे. लक्ष्मण हाके चालला की लक्ष्मण हाकेला निश्चित अटक एफ आय आर दाखल होऊ शकतो, पण जरांगे चालला की रेड कार्पेट घातलं जातं, कारण ते शासन करते, कारण ते राज्य करते, कारण त्यांना पाठिंबा देणारे आमदार खासदार आहेत, त्यांना सपोर्ट करणारे, गाड्या पुरवणारे कारखानदार आहेत, वतनदार आहेत. त्यांनी केलेल्या मागणीला अरे एकही माईचा लाल या महाराष्ट्रामध्ये पैदा झाला नाही की तो चुकीचं बोलतोय म्हणणारा. एकही माईचा लाल, एकही आमदार खासदार येऊन पुढे बोलायला तयार नाही की ओबीसीचं हे सोशल डिस्क्रिमिनेशनचं हे रिझर्वेशन आहे. हे रिझर्वेशन गरिबी हटावसाठी नाही, त्यासाठी एसईबीसी दिले तरी सुद्धा इथला शासनकर्ता वर्ग जरांगेला रेड कार्पेट घालतोय. जरांगे नावाची एक छोटी काडी होती, काडी, तिचं ज्वालामुखीत रूपांतर करायला उद्धवराव ठाकरे, शरद पवार, वेगवेगळे मंत्रिमंडळातले सदस्य, आमदार, खासदार जबाबदार आहेत. आणि ओबीसीचं आरक्षण संपवणं हा एक कलमी कार्यक्रम या महाराष्ट्रातल्या मराठा आमदार, खासदार आणि सर्व पक्ष प्रमुखांचा आहे. त्यांना जर हेड काउंटची भाषा कळत असेल, मतांची भाषा कळत असेल तर इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी ते जसे एकवटले तसेच एक ओबीसी एकवटतील, ओबीसी म्हणून एकवटतील.
Bureau report, S B N Marathi, Pune.